नमस्कार मनपूर्वक नमस्कार हसत नाचत ये गणराया मन हमसे हे तृप्त कराया सर्व गणेश भक्तांचे सहर्ष स्वाच्या कल्याण संतांच्या भूत श्रोते हो समाज कल्याणासाठी मच्छिंद्रनाथांनी कलियुगी अवतार धारण केला भिक्षा मागण्यासाठी एका गृहस्थाच्या घरी आरोली अलख निरंजन भिक्षा त्या घरातील सचिंत गृहिणी भिक्षा आणण्यासाठी पुढे आली ही गृहिणी निपुत्रिक होती तिची व्यथा जाणून महाराजांनी आपल्या झोळीतील भस्म प्राशन करण्यासाठी तिला दिले तिला आशीर्वाद दिला कन्न तुला पुत्र रत्न प्राप्त होईल परंतु सांगण्यावर अविश्वासाने त्या गृहिणीने ते अद्भुत एका मच्छिंद्रनाथ भिक्षेच्या निमित्ताने तेथून जाताना या गृहिणीला त्या दिव्य बालका संबंधी विचारतात तेव्हा ती महाराजांना उकिरण्याची जागा दाखवते महाराज त्या जागेवर जाऊन मोठ्या प्रेमाने हात घालतात बाळ गोरक्ष आणि काय आश्चर्य त्या शेळाच्या गोरवीतून त्या उगिरण्यातून बारा वर्षांचा दिव्य बालक वर येतो लोकांना उद्धरण्याचा मार्ग या भवसागरातून उद्धरण्याचा मार्ग दाखवला अलख निरंजन अलख निरंजन <स्थाथ>